आजच आता फक्त कीर्तनाचा नाद या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.
भीती होती संसाराची. पत्नीचा चेहरा कोमेजून गेला. जा मालक जा, आणा काय. आणि मेहुणपूरला, आता त्या गावाचं नाव आहे मेहुणा राजा. आल्याबरोबर बहिणीनं पाहिलं भावाकडे. महाराज, श्रीमंत भाऊ सगळ्या बहिणींना आवडतो असं गाथा पण सांगते, असं पुराणही सांगते, असा वेदही सांगते, असे ऋषीमुनी पण सांगतात. पण गरीब भाऊ क्वचित बहिणीला आवडतो. जव चाले बरबा धंदा, तव बहीण म्हणे दादा दादा. पण चोखोबरायची बहीण श्रीमंत आहे आणि चोखोबराय इतकी गरीब आहे, दिवसभर तुमचं सरपण फोडल्याशिवाय संध्याकाळी पानगच भेटत नव्हतं. चूल तर चार चार महिने पेटत नव्हती हो. चूल पेटवायला कुठं ज्वारी होती? भाकरी द्यायची अण्णा, आणि भाकरी आणि ताक. साताभर सरपण फोडल्याच्या नंतर एक किंवा दोन भाकरी, ती पण ताजी कधीच नाही. आणि ती भाकरी ताकात भिजू घालायची, गाडग हलवायचं आणि ते द्रवण पिऊन टाकायचं. त्याच्याची चूल पेटत होती. या परिस्थितीत जीवन जगणारी चोखोबाराय पाहिल्याबरोबर बहिणीचं अंतकरण भरून आलं. दादा आलात हो. पाणी दिलं, पाय धुवाला, बसायला गालीच्या टाकला. फार श्रीमंत बहीण होती, फार श्रीमंत. आणि बसल्याच्या नंतर सहज विचारलं, बैसोनी एकांत पुशे गुजमात, वैनी शमवंत आहेत की. भावानं बहिणीला विचारलेलं वाक्य कोरून ठेवायचं वाक्य का? आतापर्यंत ज्या बी बहिणीच्या घरी भाऊ गेला असेल, पहिलं बहिणी विचारेल, पोरं कसे आहेत रे ते, पोरगी बरी आहे का रे, पोरग शाळेत चाललंय का रे? ही म्हणेल दादा. दुसरं विचारील, आई बाबा खुशाल आहेत का रे? काय विचारलंय? वहिनी खुशाल आहेत का? बैसोनी एकांत पुशे गुजमात, वहिनी शमवंत आहेत की. दादा वहिनी खुशाल आहेत का? होत आहे. अडचण एका गोष्टीचे, तुला भाचा झालाय ग ताई, पण त्याला पिण्यासाठी दूध नाही, त्याच्या आईचं दूध आटलंय. निरोप पाठीला मालक आले. काय डमनी गिमनी त्या जुन्या काळातली बैल, असे चांगले बैल, बैलाच्या शिंग्याला सोन्याच्या शमे लावलेल्या, वैभवशाली प्रपंच होता. उतरल्याबरोबर वयानं चोखोबराय मोठे होते, बहीण लहान होत्या. गुरुजी सांगायचे साडेचारशे एकर जमिनीचा मालक, एक इंच भर जमीन नाही चोखोबाला, तरी दर्शन घेतलंय. चोखोबारायन पाय माग ओढले, नका पडू म्हणे पाय. मालक म्हणण्याची पद्धत होती. चोखोबाराय मेवण्याला पण मालक म्हणले. राईस गडी त्या मालकाकडं. मेवण्याने विचारलं, का पाय पडू देत नाही? गरीब माणूस आहे, पांडुरंगाच्या कृपेनं तुम्ही मोठे आहात, जुनाट श्रीमंती तुमची, वैभवशाली, तुमचं नशीब मोठे, तुमचं प्रारब्ध मोठे, नशिबामुळे श्रीमंत. परवाला आमचा मित्र म्हणला, ज्ञानोबाराय तुकोबाराय गाडी दिली. मूर्ख आहेस म्हणलं तू, ज्ञानोबाराय तुकोबाराय गाडी कशी देतील, त्यालाच गाड्या नव्हत्या. नाही नाही, लय देवाच्या कृपेने संसार. हे पानशेटपणा सांगू नको सुमळ्या. संताची आणि पांडुरंगाची कृपा झाली कुठं म्हणायचं माहितीये का तुम्हाला? बोल किती पाठ आहेत सांगा ना अंदाजे, काय वाले? शंभर दीडशे. जर तुम्ही तीनशे बोल पाठ केले तर समजायचं पांडुरंगाची कृपा झाली, ज्ञानोबाराय तुकोबारायची कृपा झाली. एखाद्याला शंभर अभंग पाठ असतील, त्यानं पाचशे अभंग पाठ केले तर त्यानं म्हणायचं माझ्यावर ज्ञानोबाराय तुकोबारायची कृपा झाली. एक जण म्हणला मला वीस एकर जमीन भेटली, तुझ्या नशिबात होती सुबळ्या. देव बायोडाटा बदलू शकत नाही. अन्न मान आपण या सगळ्या गोष्टी अभंगातून म्हणायच्या आणि सरळ म्हणायचं देवान मला जमीन दिली, येडा एक ते तुला जमीन द्यायला, तुझ्या नशिबात होती, नशिबात. एकोणीस दिवस आमच्या गाडीत उंदीर बसला अण्णा.
एका ड्रायव्हरचं एका दाराचं रबर निघलेलं आहे थोडस, उंदराचं तोंड जाते त्याच्यात, फक्त तोंड, आणि गाडी धुतली की काचातून पाणी त्याच्यात साचत आहे, ते काय आतमध्ये येत नाही. म्हणलं एकोणीस दिवस वाचलाच कसा? तीन बिस्किटाचे पुडे होते, आम्हाला माहीतच नाहीत माझा खोसलेले. त्यांनी ते तीन बिस्किटाचे पुडे एकोणीस दिवसात खाल्ले आणि ते चोच त्या ह्याच्यात घालून ते तोंड त्याच्यात घालून पाणी पित होते. एक दिवशी दिसल्यामुळे खिडक्या सगळं दार उघडे ठेवले, तर वाटलं गेला असेल निघून, पण एकोणीस दिवस झाले त्याच्यानंतर बाहेर पडला. मग मला सांगा, पैसे देऊन विकत घेणारा बाळू महाराज मोठा गाडी का उंदीर मोठा? उंदरानं का रुपया दिलाय का त्यानं शोरूम पाहिली का तो गॅरेजला गाडी घेऊन गेलाय, ब्रेक पॅड खराब झाले का टायर खराब झाले, आहे का नाही? पायी पायी यावं लागलं मला तीन किलोमीटर गाडी तिकडे पाठवली, तुम्ही होते त्या दिवशी काका. मग मला सांगा कोण नशीबवान? उंदीर. अरे ते फुगट बसलं मस्त मजा मारली त्यानं, तोच घेतलेले बिस्किटाचे पुढे आणले, तोच पाणी पिलं, मधात बसलं, तो पुसीत राह. हे प्रारब्धाच्या गोष्टी आहेत. देवानं आणि संतांनी दिलं काय म्हणा, गिरगावकराला परमार्थात पाळलंय. इथं म्हणायचं ज्ञानोबाराय तुकोबारायची कृपा, इथं म्हणायची देवाची कृपा. अहो कलेक्टर जरी केला असतं तर दुसऱ्याचे धुणे धुवा लागले असते. विठाला विठाला. कोणाचा नोकर आहे कलेक्टर? जनतेचा. मंत्री जरी झाला तर कोणाचा नोकर आहे? जनतेचा. पकवाद्या हे भजने कीर्तनकार कोणाचा नोकर आहे? पंढरपुरातल्या बापाचा. कोणाचे नोकर काका आपण? त्या मालकाचे, त्या मालकाचे नोकर आहे, त्याचे नोकर आहे. याच्यात जर प्रगती झाली असेल तर म्हणायचं पांडुरंगाची कृपा आहे, ज्ञानोबाराय तुकोबारायची कृपा आहे. कुठली कृपा कुठं लावते, कुठली कृपा. हा, मला पोरग झालं, महाराजांची कृपा. अरे तू हे इथं कुत्री तिनं चार पिले दिले, तिला कोणाची कृपा? हे लेकरांसाठी बोकडे कापतेत ना, यायला यम हाणणार आहे. हो, उलट करू करू हाणणार आहे, उलट करू. हो, कसं कसं देता येईल मला सांगा ना, ते कसं देता येईल? शक्य असतं का त्या गोष्टी? करू शकत नाहीत आपण. याच्या पलीकडे सांगू का तुम्हाला? महाराज एकदा भानुदास बुवा का, संत भानुदास महाराज पंढरपूरला चालले आणि पंढरपूरला चालल्याच्या नंतर दरवर्षी एका घरी त्यांचा मुक्काम, तुळशी बशी पडशी टाकायचे आणि त्या घरी जेवण असायचं, जेव घालायचे. पण पाच चार वर्ष झाले वारी करता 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 थोडी खिन्न मुद्रा होती. काय झालं? काय नाही म्हणे, पाच सात वर्ष झाले मुलाचे लग्न होऊन काहीच नाही. होईल ना म्हणजे काय ताण आहे? इतकंच बोलून गेले.
इतकंच बोलून गेले. होईन ना म्हणले. पण भानुदास महाराज ज्या वेळेला पंढरपूरला गेले त्यावेळेला विटेवरचा मालक टकटक पाहत होता. या भानुदास बुवा, या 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 या. तो भानुदास महाराजांनी विचार केला, आतापर्यंत मी वारीला गेल्यावर मान खाली घालीत होता जगाचा बाप, आणि आता माझ्याकडे बघून या म्हणायला. कारण सांगू, तपाचा क्षय झाला.
दिली तारी वाचा क्षय मागिला तपाचा,
क्षय मागिला तपाचा, क्षय मागिला तपाचा, कोणाचं वाक्य? दिली चाली वाचा क्षय मागिल्या तपाचा. कशान तपाचा क्षय करता? तुकोबारायांनी एक जण म्हणला, महाराज आमचं भलं करा. कर्मधर्म
तुम्हा असावे कल्याण,
कर्मधर्म तुम्हा असावे कल्याण. महाराज म्हणले तुमचं कल्याण मी करणारा कोण आहे? मी सांगितलं तुमचं चांगलं व्हावा आणि तू पाणी टाकून प्यायच नस. मी म्हणा तुझं कल्याण व्हावा आणि तू बूट हरपून आला. म्हणून मालकाने सांगितलं कर्मधर्म तुम्हा असावे कल्याण. तुम्ही जसं वागताल तसे तुम्हाला फळ मिळतील. शेतीत जो माणूस जास्त बेजार होतो का, म्हणजे मशागत करतो का, बेजार म्हणजे उठबशा नाही काढायच्या, दंड नाही काढायचे, बैठका नाही काढायच्या, जो जास्त मशागत करतो त्याला पीक भेटणार का नाही? मग तसंच आहे ना व्यवहारात सुद्धा आपण प्रपंचात असो कशातही असो, जितकं चांगलं वागू, कर्म धर्म तुम्हा, मग तुमचं कल्याण होतच असते. मला सांगा, वाटपाड्यावाल्या अगणित माणसं, लाख दोन लाख कोटी खर्व निखर्व पद्म आब्जे शंख वगैरे हे शब्द चुलीत जाऊ द्या, अगणित माणसं मारले आणि त्या वाल्याचा वाल्मिक, वाल्मिकाचा वाल्मिक ऋषी आणि वाल्मिक ऋषीचे वाल्मिक महर्षी कशानं झाले? कर्म बदललं ना. नामाची ताकद आहे, नामाचं पुण्य वाढवलं आणि स्वतःच्या कर्माने आपलं प्रारब्ध बदलून घेतलं. येडे काही लोक तुमचं काही बी चांगलं होईल म्हणायला. विठाला विठाला. आणि कसं करताय देवाला? मला सांगा, सीताई साहेबाचा साडेतीन शब्द चुकले. सीताई साहेबाचे किती शब्द चुकले? फक्त साडेतीन. रामायण चांगलं वाचा किंवा ज्यानं चांगलं पाठ केलंय त्याचं ऐका.
तुम्हाला याचा अर्थ कळल. साडेतीन शब्द चुकल्याच्या नंतर तितक्याच पापामुळं योग घडला सीतादेवी. मग सीता कोण होती? लक्ष्मी. लक्ष्मी कोण आहे? पैशाची मालकीण. पैशाची मालकीण आहे. आणि पैशाच्या मालकिनीचा मालक कोण आहे? पंढरपुरातला मालक. राम कोण आहे? विष्णू. सीता कोण आहे? लक्ष्मी. मग मला सांगा, लक्ष्मी स्वतः सहा महिने सत्तावीस दिवस राक्षसनीच्या दाताचा वास घेत बसली. राक्षसनीचे थुत्रले नीट असतील का? त्या काय खातो आता हे का तुम्हाला मी सांगाव का? मग अशा राक्षसनीच्या तोंडाचा वास लक्ष्मीला घ्यावा लागला. किती शब्द चुकले अण्णा? फक्त साडेतीन. मग कर्म लक्ष्मीच चुकल्यावर जर तिला प्रारब्ध फेडावं लागतंय तर तुम्ही आम्ही काय पंढरपुरातल्या मालकाचे सासरे थोडीच. आपल्याला चांगलं होण्यासाठी चांगलंच. अहो देवानं एक काम चुकीचं केलं तर चौदा वर्ष बिना चप्पलचं फिरावं लागलं. त्याच्यात अठ्ठावीस सत्तावीस दिवसाची वर्णी, अठ्ठावीस दिवसाची वर्णी अजून लावा. दोन साधूला भेटीमुळे इतके दिवस वाढले. चौदा वर्ष अठ्ठावीस दिवस बिना चपलाचा फिरलाय देव. कर्मे श्रीराम वनवासा गेला. मग कर्म देवाला जर चुकत नाही तर तुमचं आमचं कर्म शिथिल करण्याची ताकद कोणा? फक्त संत करू शकता, करू शकतात, पण ते पण रिकामे नाही. ते कोणाचं करायला ती लायकी लागल ना, तो अधिकार लागल ना, ती योग्यता लागल त्या ताकदीत. अहो साधी ज्वारी शहाणा शेतकऱ्यानं एखाद्या मजुरानं जर ज्वारी पाडायला घेतली तर किती दिवशी पेंडी बांधावा? तो नाही सांगायचं, तो बी नाही, तो बी नाही माझं हे अमोल तुला जमत नाही, तुम्ही मुकाट्याने पकवतच वाजीचा. हा चला, त्याच्यात पुन्हा दुसरं कारण सांगतो. भास्कराची या तेजपणे दंडाटवती गाजिरणे मालवलिया सवेदपणे खालुता काढी तसे हो. जर सूर्याच्या किरणात बदल झाला, शीतल असेल, आभाळ आला असेल, जास्त तेज झाला असेल तर वरचे धान कडकते. खालुता काढिले हो तै घेत आवळोनी पिळा फिरका विना गारगळा मगा नवठाई विराळा न सुटे विरडा ते जावो. पेंडीला किती वार हात लागत बांधताना? बांधल्याच्या नंतर पालथी करावं लागते, नाळा खाली करावं लागतो ना, मग पाय द्यायचा एकदा. उचलून पुन्हा भोवरीला लावताना दोनदा, भोवरीची उचलून मोडण घालायला तीनदा, मोडणीची पुन्हा मोजायला चारदा, मोजल्याच्या नंतर बैलगाडी टाकायला पाचदा, आणि पाचव्या नंतर वळवीवर फेकायला. पण ओरिजिनल शेतकऱ्यानं बांधली की आळा सुटतच नाही. आणि असाच ममुले असला हा मग काय नाही, कासऱ्यातच बांधून नेणार ते, कासऱ्यातच. विठाला विठाला.
मग मला सांगा, पेंडीचा आळा घेण्यासाठी वेळ पाहावा लागते चिपाटाची. चिपाटातलं फक्त पाणी मुरलं पाहिजे, आटलं नाही पाहिजे. पाणी आटलं की कांड्यावर मोडत आहे आणि मुरलं की आळा येत असतो. मग पेंढी बांधता असताना जर नियम आहेत तर माणसाला नीट करणं म्हणजे कोणी जा शेंदूर लावला की लगेच मसुबा होत असतो का? हा? लगेच गण लावला की लगेच देव होत असतो का? कसं येईन त्याला, त्यालाही टाकाचे घाव सहन करावं लागते. विठाला विठाला. अहो लय नालायक. काल मला एक जण भेटला गळ्यात उपरणं झेंडा गिंडा, मी म्हणलं दीडशे मांजरा खाल्ले असतो आणि तो आजच्या पुरता झेंडा घेतला आणि तू बाजूला सरक, तू यामुळे धर्म मातीत जाईल. विठाला तेव्हा चोंभाळायचा जास्त उत आला आणि युग सुद्धा चोंभाळायच्याच मागे आहे. विठाला विठाला. संप्रदाय काल परवा तुम्ही, काल परवा मी परमार्थात आलो म्हणून संप्रदाय नाही. संप्रदायावर ज्याची अतूट निष्ठा आहे त्यांच्यामुळे संप्रदाय जिवंत आहे. आज अशी काही लोक आहेत, गाथा वाचिल्याशिवाय पाणी पित नाही, ज्ञानेश्वरी वाचिल्याशिवाय पाणी पित नाहीत. नियम आहे त्यांचा, नियम आहे त्यांचा, वारी चुकत नाही. काय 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 निष्ठा आहे लोकांची. आणि या संप्रदायातल्या निष्ठावंत लोकांची वर्णी शिल्लक आहे म्हणून संप्रदायाची वर्णी आज आहे. काल परवा सारखं येतो, हा अरे वा वा, या परिसरात लोक लय मला येते, तमाशाला बी येते. तुला येते काय नावलाची गोष्ट, तमाशा आणा ना, फुकट लावा, येतात का नाही पहा. कशाला येते? अहो लोकायला गाड्या फुकट बसायला द्यावा. लोक जर माळी घालणारे सैलानी नाही गेले पुन्हा नाही कीर्तन करायचं नाही. फक्त काका फुकट द्यावा. कुठेही जाती जनता, कुठेही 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 जाती, कुठेही जाती. निष्ठावंत जाणार नाही, हा जाणार नाही, जाणार नाही. पतिव्रता नेने आणि काची स्तुती, हा ऐकतच नाही, ऐकतच नाही ती. निष्ठावंत लोकांचा भाव आहे. आपुला तो एक देव,
आपुला तो एका देवा करुणी
काय विषय नाही. अहो मी कधीपासून पाहतोय, जी माणसं पंढरपूरला जाते तीच माणसं लिंबन कांदे होऊन तंदुरीला जेवायला जाते. पाहिले लोक आहे, पाहिले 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 लोक. यायच्या खिशात कांदा लिंबू आहेच.
कसं शक्य आहे? आणि संत कसे उद्धार करतील यांचा कोणाचा पण नाही करू शकत, नाही करू. उलट मी सांगू का तुम्हाला, माझ्यासारख्याला मोठं नारळ देते अन्न लोक सध्या. ते मोठं नारळ घेऊन जर मी पंढरपूरला जात नसेल तर यमाला सुद्धा कळणार नाही बाळूला कोणा नरकात टाकावं. मी वारी नाही सोडायला पाहिजे. ते दोन गरीब वारकरी त्यांचे हरजी ते दादा, हे काय लई श्रीमंत आहेत असं काही मला कपड्याहून तरी वाटत नाही. कामापुरते त्याचे त्याच्या शेती किती असेल, पण अठ्ठावीस वर्ष झालं ते वारीत पाहतो मी त्यांना. अठ्ठावीस वर्ष झालं वारी सोडित नाही ते, अठ्ठावीस वर्ष. त्याला आता चालता येईना बरोबर, गेल्या वर्षी ते थकू लागले, वारी सोडित नाही. या लोकांमुळे परमार्थ असतो काका. आज कितीतरी लोक आहेत भजनात नाही, अमोल पकवाद वाजिता येत नाही, कीर्तन करता येत नाही, चाल म्हणता येत नाही, पण वाऱ्या सोडित नाही. किती लोक दाखवायचे तुमच्यासारखे? किती माणसं आहेत महिन्याच्या वाऱ्या करतात, महिन्याच्या वाऱ्या. या लोकांची, या लोकांमुळे संप्रदाय टिकून येणं. आणि दुसरी एक गोष्ट सांगतो, जगात किती जरी सुंदर चाल म्हणता आली आणि किती जरी पकवाद वाजिता आला आणि किती जरी चांगलं कीर्तन करता आलं तर आपल्या तिघामुळे परमार्थ नाही, यायच्यामुळे यायच्यामुळे परमार्थ. आपल्यामुळे जर परमार्थ असेल, साधनेसाठी परमार्थ करायचा असेल तर ऊसात पकवाद वाजवू ना, वाजवू ऊसात. हा, ऊस जिवंत नाही का? ऊस मेलेला आहे का? ऊसात उंदरं नाहीत का? ऊसात ससे नाहीत का? ऊसात वन्यजीव नाहीत का? वाजवून पकवान. मग बाळू महाराज तू यामुळे परमार्थ असेल तर कर नाही येड्या बाबतीत कीर्तन. म्हणजे तुमच्यावर घेतल्यावर असं नाही, मी माझ्यावर बी घेतो ना. सगळ्या गोळ्या तुम्हालाच कशा आणायच्या? एक जण म्हणला माझा आवाज लय गोड आहे, जे विठ्ठल झाल्या चाल म्हणणं. होय मोहन भाऊ, आहे का नाही? कसं थांबते वर, कसं शक्य? मर्यादा सांभाळणार लोक यांच्यामुळे. अहो दुकानात पाच कोटीच्या वस्तू येतात पण गिऱ्हाईकच नाही. मोहन भाऊ किंमत काय त्या वस्तू चाटायच्यात का मीठ लावून? दुकानदाराचा देव गिऱ्हाईक आहे आणि आपल्या तिघांचा देव श्रोता आहे. आपण यांच्यामुळे बरे दिसत असतो. म्हणून आळंदीतले मालक म्हणले, प्रभू तुम्ही महेशाची मूर्ती. आणि त्यातली त्यात पुन्हा सांगू का, वक्त्याचा खरा देव मर्मज्ञ श्रोता आहे. ज्याला अर्थदृष्टी, अभंगाची अर्थदृष्टी, त्याला त्याला खरा श्रोता म्हणतात. मग काय नाही, अभंग नावाला घेतला, इकडे गाणे तिकडे गाणे, काय नाही, वा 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 वा, तो नाक वाकडं केलं वरच्यानं तू यासाठी केलं. अर्थदृष्टी असावं, त्या श्रोत्याला किंमत असते. चला, तुझ्या भाऊजाईला मला तुला भाचा झालाय, इथपर्यंत आलतो. असे चोखोबराय सांगत होते निर्मळाबाईला. लाव निर्मळा, दुधाची अडचण आहे, आली व्यक्ती, हा पाय पडायचं सांगत होते. चोखोबरांनी पाय माग ओढले अण्णा. का बरं माय पाय ओढले? काय नाही म्हणे, मी आम्ही गरीब माणसं, तुम्ही एवढी मोठी मोठी आहात. त्या दिवशी चोखोबरायच्या मेहुण्यानं चोखोबरायची श्रीमंती दाखवून दिली. पाहुणे, मी फक्त दोन पैशानं मोठा आहे, पण पंढरपुरातला मालक तुम्हाला बुक्का लावतोय. पृथ्वीवर जितके देश असतील या प्रत्येक देशामध्ये असा एक वारकरी जन्माला आला फक्त चोखोबराय की ज्यांचं विठोबा रुक्माईचं भजन झाल्यावर पंढरपुरातला मालक बुक्का लावित होता. पुन्हा कोणालाच लावला नाही. गंध लावला फक्त पांडवाच्या यज्ञात जेवायला बसले लोकांना, पण भजन झाल्याच्या नंतर बुक्का जर कोणाला लावला असेल तर फक्त चोखोबरायला. विश्वातला कोणीच लावित नव्हता त्याला, आणि त्यांना लावला चोखोबरायला देवानं. मग मेहुण्यानं सांगितलं, अहो विश्व ज्याच्या ताब्यात आहे तो जगाचा बाप तुम्हाला बुक्का लावून सत्कार करतोय, याच्यापेक्षा श्रीमंती कोणती मोठी? आमच्याकडे दोन पैसे शिल्लक आहेत फक्त, ही भौतिक श्रीमंती आहे, पण आतली श्रीमंती तुमची मोठी आहे ना. दर्शन घेऊ दिलं. डमनी झोपली, दोघं पती पत्नी डमनीत आहेत. वासरू ढकलीत ठेवलं, मागून ढकली असती ना, त्या ढकलीत वासरू ठेवलं, चोखोबरायला मधात घेतलं आणि बुलढाण्याहून मंगळवेढ्याला डमनी आली. आल्याबरोबर बऱ्यापैकी तिथे इतिहास घडला. चोखोबराने दूध काही काढलं नाही, वासरू मी आखडू शकत नाही, बऱ्यापैकी काय तर्क वितर्क असेल देव जाणे त्यांचं, त्यांनी नाही काढलं. बहीण मेहुणा निघून गेले. बायकोनं सांगितलं, मालक काय करायचं ते ठरवील. चोखोबरा एका मंडपामध्ये त्या सप्ताहाचं सरपण फोडण्यासाठी होते. कीर्तन मंडपात बसून ऐकायची ताकद होती का त्या काळात? लांब बसून कीर्तन ऐकायचे. माईक होते का तेव्हा? नाही. भगवंताच्या रूपाच्या महतीची ख्याती चोखोबरायच्या कानावर आली आणि मग लक्षात आलं. मग एक अभंग लिहिला, जयासाठी तप धावा तो हा उघडाची पाहावा, आणि जयासाठी यज्ञ तप तो हा मदनाचा बाप. जयासाठी तप धावा, किती तपश्चर्या करायला देवासाठी, किती साधना करायला देवासाठी, तुम्हाला एखादी प्राप्तीसाठी ती सगळ्यात मोठी साधना आहे, त्याला उघड पहा. तो हा मदनाचा बाप. बाप हा शब्द काय गोड वापरला चोखोबरायने, बाप म्हणलं त्याला बाप.
आणि पत्नीला सांगितलं शक्य नाही, पण एक पर्याय करतो, मला जर कोणी विटेवरच्या मालकाची प्रतिमा दिली तर आपलं पोरगं वाचू शकतं. कोण देणारे मालक आपल्याला प्रतिमा? तर नित्य चोखोबराय चंद्रभागेचं स्नान करून पायरीला नमस्कार करून येत होते. तर त्यांच्या मागं पुढे अण्णा एक वारकरी होते, सतत रोजचे त्यांच्या सोबतचे. त्यांना विचारलं, दादा तुम्ही मध्ये जाऊन दर्शन घेता, देव कसा दिसतो? कसा दिसतो देव? रूपाची ताकद सांगायला, दुःखाची निवृत्ती, रूपाची ताकद, कसा दिसतो देव? तोही मोठा माणूस होता, पण चोखोबारायचा भाव त्याच्या लक्षात होता. हा शूद्राच्या कुळातला साधू आहे, पण एकनिष्ठ पांडुरंगावर भाव आहे, हा नियम मोडीत नाही. म्हणून त्या नियमाची, त्या भावाची, त्या श्रद्धेची करुणा त्या श्रीमंत व्यक्तीला आली ना हातातल्या बेतानं मातीवर पांडुरंगाचं चित्र काढलं, काठीनच काढलं चित्र. ते चित्र पाहिलं आणि चोखोबरायनं बारक्या काडीनं दंडावर चित्र काढलं. काळ ठिकर झालेलं अंग, कपडे भरपूर नव्हते, फाटकी निमस्ती असायची, अंग भरून सदरा कधी भेटलाच नाही, एवढीच निमस्ती असायची. तिला कोपरी, जुन्या काळात तिला निमस्ती म्हणायची, आता खिशाची बनेल म्हणतात. निमस्ती होती पूर्वी. साधी परिस्थिती. दंडावर चित्र काढलं, घरी गेले, सोयरा आहे का ग? बघा म्हणे घेऊन. पाहिलं हातपाय हलत नव्हते, पण चोखोबरायांनी जवळ घेतलं आणि जवळ घेतल्याच्या नंतर त्याच्या तोंडाला कान लावलं, तर ते विठ्ठल विठ्ठल म्हणत होत.